सर्वस्पर्शी महाराष्ट्र सरकार हे प्रदर्शन मंत्रालयामध्ये चालू आहे आणि काल या प्रदर्शनाचा पहिला दिवस होता आणि आज आपण या प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी सलग भेटत आहोत. या प्रदर्शनाचा जो मुख्य हेतू आहे की शासनाने गेल्या 2 वर्षात ज्या आपल्या महाराष्ट्रातील जनतेसाठी नवनवीन योजना, विकास कामं केली आहेत, त्या योजनांची इथे एकंदरीत माहिती आहे. आणि हे जे लिहिलं गेलं आहे ते एक हाताने लिहिलं गेलं आहे आणि हे जे चित्र आहे कॅनव्हासचे ते सुद्धा हाताने रेखाटले गेलेले आहे. तर मी तुम्हाला काल काही योजनांची माहिती दिली होती आणि आज सुद्धा मी तुम्हाला काही योजनांची माहिती देणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना, या योजनेमार्फत ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज उचललेले आहे आणि व्यवस्थित परतफेड त्याची केली आहे, अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या योजनेचा प्रारंभ केला गेला आहे. आपल्या ग्रामीण भागात पायपीट करून पाणी भरायला जावं लागतं, तर अशा परिस्थितीला सामोरं न जाण्यासाठी ग्रामीण भागात राहणाऱ्या कुटुंबियांना नळाने पाणी पुरवठा होण्यासाठी आपल्या राज्य शासनाने जलजीवन मिशनची सुरुवात केली. की राज्यामध्ये गृह विभागाकडून विक्रमी पोलीस भरती करण्यात आली होती. तर यामागचा उद्देश हा होता की आपल्या राज्याची कायदा व सुव्यवस्था जी आहे ती अधिक बळकट व्हावी म्हणून ही पोलीस भरती करण्यात आली होती. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, या योजनेबद्दल आपल्या सर्वांना माहितीच आहे की सध्या बेरोजगारीचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे. अनुभव नाही त्यामुळे काम मिळत नाही आणि काम नाही त्यामुळे आपल्याला अनुभव मिळत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तर असे जे तरुण आहेत ज्यांना अनुभव मिळालेला नाही, अशा तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेमार्फत एक रोजगार प्रशिक्षण उपलब्ध होणार आहे. म्हणजे ते ॲज अ इंटर्न काम करणार आणि तो अनुभव घेऊन ते पुढे जाऊन कुठेही अप्लाय करू शकतात. शासनाने मध उद्योगाला बळकटी सुद्धा दिली आहे. म्हणजे आपल्याला जर मध हवं असेल तर त्यासाठी मधमाशांचं पालन करणं आवश्यक असतं. तर त्याचं प्रशिक्षण शेतकऱ्यांना दिलं गेलं आणि मधमाशांचे संवर्धन आणि संरक्षण तसेच मधमाशांपासून तयार होणारे उत्पादन यांची मूल्य साखळी एकंदरीत कशा प्रकारे मध तयार करता येऊ शकतं, त्यामुळे रोजगार निर्मिती सुद्धा झाली आहे.